तन और मन, ऐ वतन ऐ वतन जान से प्यारे वतन, कर दो तुझ पर फिदा अपना तन और मन। ऐ वतन तेरी जैसे दो बेटियां, जिनके दम से हरी होती हैं खेतियाँ, सोना उगले ज़मीं लहलहाए चमन। ऐ वतन ऐ वतन जान से प्यारे वतन, हम में गांधी भी है, हम में नेहरू भी है, हम में आज़ाद भी, हम में टीपू भी है, तूने पैदा किए कैसे कैसे रतन। ऐ वतन ऐ वतन जान से प्यारे वतन। सारे संसार में ताज मशहूर है, नाम जनता कभी पास और दूर है, तेरे प्यार का एक नगीना चमन। ऐ वतन ऐ वतन जान से प्यारे वतन।
येथे आज प्रजासत्ताक दिन हा मोठ्या जोशात साजरा करण्यात आला. त्याचप्रकारे आपल्या गावाचे माजी सरपंच भानुदास हिलाल महाजन यांनी उपस्थिती दिली, अध्यक्षपद हे स्वीकारलं. त्याचप्रकारे त्यांनी मोठ्या प्रमाणात लहान मुलांना हा खाऊ वाटप केला, बिस्किट असो, चॉकलेट असो, गोळ्या असो. त्याचप्रकारे आमच्या गावातले नागरिक आणि आमच्या शालेय व्यवस्थापनचे अध्यक्षताई व त्याचप्रकारे आमच्या शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या ताई या सगळ्या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली. त्याचप्रकारे आमचे बांधव पत्रकार आमीन शहा यांनीही या कार्यक्रमाला हजेरी दिली. त्यामुळे आम्ही आमच्या शाळेतर्फे सगळ्यांचे मनोगत व्यक्त करू आणि मुख्याध्यापक वसंत पाटील तसं मी आमच्या शाळेच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो.
शाळेचे समितीचे अध्यक्ष, मुख्याध्यापक आणि शिक्षक आणि सर्व आपले समाज बांधव आणि आवर्जून उस- उपस्थित असल्या आपल्या अ, वर्गमित्र उपस्थित आहेत. खरोखर या शाळेकडे ज्या वेळेस आपल्या जुन्या मस्जिदकडे शाळा होती त्यावेळेस एवढी उपस्थिती नव्हती, परंतु या गावाच्या ग्रामपंचायत असो की वि विविध सामाजिक संघटना असो, या सर्वांनी लक्ष देऊन या शाळेवर भर घातली आणि आपले जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती एकनाथ अण्णा यांनी देखील जिल्हा परिषदेवर असताना आवर्जून लक्ष घातलं. या शाळेचं वॉल कंपाऊंड, जागेचं मार्गदर्शन, खोलीचं अनुदान सर्व शिक्षा अभियानांतर्गत या शाळेला, आपल्या उर्दू शाळेला त्यांनी अनुदान मदत केली. त्या त्यांचं देखील आपण आभार मानतो. आणि जे ग्रामपंचायतचे तात्कालीन पदाधिकारी आहेत, आपले शिक्षण समितीचे सर्व पदाधिकारी आणि समाज बांधव यांचं देखील आवर्जून लक्ष, यांचे देखील मी आभार मानतो. असेच या शाळेला वाटचाल मिळो या देखील माझ्या शुभेच्छा आहेत. आणि आपण आई सावित्री आणि शेख फातिमा या पहिल्या शिक्षिका होत्या. शेख फातिमा नाव ऐकलंय का? सावित्री ऐकलंय? सुना है क्या नाम सुना है क्या?
हो.
तो इनके पाउल पे पाउल रख के अपने को सब महिला को और बच्चों को शिक्षक बनने का स्वप्न और बड़ा बनने का भी स्वप्न देखना. और जो महिला ने काम किया, शेख फातिमा ने और शेख सावित्री ने, उनके पाउल पे पाउल रखने का अपना सबका काम है, पढ़ाई लेने का काम है. इतना और मैं सबको शुभेच्छा देता. जय हिंद, जय महाराष्ट्र.